नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजीच्या मैत्रिणी मीराला म्हणू लागतात, मीरा करंजी खूपच छान झाली होती बरं का. तेव्हा लगेच दुसऱ्या मैत्रिणी म्हणू लागतात, नाही नाही फक्त करंजीच नाही तर सगळं जेवण एकदम फक्कड झालं होतं, एकदम भारी. तेव्हा लगेच आता सर्वजणी कौतुक करत असतानाच आजी म्हणू लागते, तुम्ही समद्यांनी माझ्या नातसुनेचं कौतुक केलं, आता मला बी दोन शब्द बोलायचे आहेत खरंच. तेव्हा आता सर्वजण आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, आता सत्या माझ्याबद्दल खूप काय काय बोलला आणि मीरा बी. खरंच मीरा काय म्हणाली की जेव्हापासून मी लग्न करून या घरात आली तेव्हापासून मी हे पदार्थ खाल्लेच नाही, हे पदार्थ मी माहेरीच सोडून आले. पण खरं सांगू का तुम्हाला, लग्न जेव्हा एका मुलीचं होतं ना तेव्हा तिला भरपूर गोष्टी माहेरात सोडूनच इकडे यावं लागतं. आणि हो, इकडे आल्यानंतर तिला हे घर आवडतं, तिच्या मनासारखं असतं असं नसतं, पण तिला जी नवीन नाती मिळाली असतात ना त्यातच तिला सगळं काही शोधायचं असतं. आणि हो, तेवढी क्षमता मात्र तिच्यात असते हा. ती ज्या नवीन घरात असते आलेली असते ना त्या घरात तिला तिचं स्थान निर्माण करायचं, तिची जागा निर्माण करायची, सगळं काही छान करायचं, एवढी क्षमता मात्र तिच्यात असते. आणि त्यात मी खरंच खूप नशीबवान ठरले, कारण मला एवढी गोड नातसून मिळाली. खरंच आजकालच्या पोरींना हे समद काय बी आवडत नाही, पण माझी नातसून मीरा खरंच खूप हुशार आहे. तिने आज माझ्यासाठी एवढं समद केलं. खरंच आज सत्या आणि मीरामुळे माझ्या आयुष्यात एवढा चांगला दिवस आला. खरंच मी खूप अभिनंदन करते मीरा तुझं. इकडे ये बरं पटकन, मला तुला मिठी मारायची. असे म्हणून आजी लगेच आपले दोनही हात पुढे करते. तेव्हा पटकन मीरा येऊन आजीला मिठी मारते. तेव्हा लगेच आजी आता सत्याला म्हणू लागते, आता काय तुलाही आमंत्रण द्यायचंय का? चल पटकन ये इकडे. तेव्हा आता लगेच सत्याही आता आजीला जाऊन मिठी मारतो. आता मात्र मीरा सत्याकडे हसतच प्रेमाने बघत असते. त्यानंतर इथे आता संध्याकाळ झाल्यानंतर आजी मात्र अजूनही त्याच धुंदीत असते. आजीला खूप आनंद झालेला असतो. ती मात्र सारखा सारखा तोच विचार करत असते. तेव्हा सत्या हॉलमध्ये येतो. आजी तिथे सोफ्यावरती बसलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए आजे काय करतेस तू? आजीचं मात्र लक्षच नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी काय झालंय तुला? तरीही आजी काही लक्ष देत नाही. तेव्हा सत्या हळूच आजीच्या कानाजवळ जातो आणि जोरात आजी असं ओरडतो. आजी आता टणकन उडी मारते आणि म्हणू लागते, सत्या काय करतोयस तू? तुला ना असं मारायला पाहिजे ना. असे म्हणून आता सत्याला आजी चापटीने मारू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निघाली की नाही तुंदरीतनं बाहेर?
मग मग कसला विचार करत होती? तेव्हा आजी म्हणू लागते, खरंच माझा सत्य किती गोड आहे रे, असे म्हणून सत्याच्या पाप्या घेऊ लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग अजून आहेच ना त्या सगळ्या आनंदात सामावलेली. तेव्हा आजी म्हणू लागते, हो रे, खरंच किती केलं सत्या तू माझ्यासाठी, हे मी कधी बी विसरू शकत नाही. आता मात्र मीरा पाणी घेऊन आलेली असते. मीरा ही दरवाजातून आजीचं हे समद बोलणं ऐकत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, खरंच माझ्या आयुष्यात माझ्यासाठी एवढं कोणी बी केलं नाही. खरंच सत्या तू माझ्यासाठी एवढं समद केलं, मला खूप भारी वाटायलंय. आजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए आजी तुला एक सांगू का, हे समद म्या केलं नाही हा. तेव्हा आजी म्हणू लागते, काय तो केलं नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं हे समद आपल्या धूमकेतूने केलंय. खरंच तिने जर शोधून काढलं नसतं की तुझा वाढदिवस कधी असतो तर हे आम्हाला कधी बी कळलं नसतं. आम्ही तर कधी तुला विचारण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही आणि तुला काय आवडतं काय नाही आवडतं हे कधी बी आम्हाला ठावं नव्हतं. आणि आज फक्त धूमकेतूमुळे ते तिने मला तुला विचारायला लावलं आणि ते मला ठाऊक झालं की तुला काय आवडतं काय नाही. खरंच आपली धूमकेतू लय भारी आजी, खरंच खूप प्रेमळ आहे आणि नेहमी ती इतरांचा विचार करत असते. दुसऱ्यांना काय आवडतं काय नाही आवडतं या सगळ्याला ती ना नेहमी कायम पुढे पुढे असते. म्हणजे दुसऱ्यांचा इतका विचार करते ना आजी ती, खरंच खूप भारी, एकदम माझ्या सासूसारखी. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो अगदी बरोबर. तेव्हा आता मीरा मात्र सत्याचं हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ती आहे माझ्या सासूसारखी, पण तिच्या सासूचं काय? तिची सासू तर असे गुण उधळत काम करत असते, कसं होईल? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण जाऊ दे, तिचं कौतुक करायला बाप आहे, तिच्याकडे आजी सासू आहे आणि मी आहे ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो मी तर भरभरून कौतुक करणार माझ्या नातसुनेचं. तेवढ्यात आता आजीचं लक्ष दरवाजात उभी असणाऱ्या मीराकडे जातं. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा तिकडे काय करायली, इथे नवरा एवढं बायकोचं कौतुक करायलाय आणि तू लांब उभी राहिली. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे धूमकेतूने माझं समद बोलणं ऐकलं की काय? नाही नाही नाही, मी उगाच काय बाय बोललो ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, आजी आपल्याकडे पद्धत आहे चोरून बोलणं कुणाचं बी ऐकू नये. तेव्हा मीरा आता सत्याकडे बघू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, गप रे तू, ए मीरा ए इकडे बरं बैस. आजी मात्र दोघांकडे डोळे भरून बघत असते. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आणि सत्या बाहेर फिरायला निघालेले असतात. आता मात्र इथे हिरवं हिरवं सुंदर असं छान वातावरण असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच गावाकडे खूप भारी असतं ना, आपल्या शहरात फक्त ते प्रदूषण, तो गाड्यांचा धूर मला ना आवडतच नाही. इकडे किती मस्त थंड थंड वातावरण असतं, थंडी वाजते एकदम अशी छान छान वाटतंय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू गावाकडे रुळायला लागली या, मला तर असं वाटतंय ना तू गावाकडेच राहायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही आणि मी आपण तिघे इकडेच राहूया ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, मला तर तिकडे सांगलीला जावंच लागेल, कसंही माझं काम असतं ना तिकडे, इथे गावाकडे कामं नसतात एवढी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग मी इकडे राहू का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो तू इकडे राहा, तसं बी लहानपणापासून मी गावाकडेच राहिलोय, तुला आवडतं ना इथे, मग मी माझ्या रस्त्याला मोकळा, तू तुझ्या रस्त्याला मोकळी. तेव्हा मीराला राग येतो, ती लगेच थांबून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, आता का थांबलीस? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता तर तुम्ही बोलले ना तुम्हाला माझ्याबरोबर आवडत नाही, तुम्हाला तुमच्या रस्त्याने जायचं आहे ना, मग जाऊ शकता तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे का, मग ठीक आहे मी निघालो. असे म्हणून सत्या पुढे निघालेला असतो. तीच मीरा पाठ लगेच त्याच्या पाठोपाठ धावत येते आणि म्हणू लागते, चालले लगेच तुमचे तुम्ही, मला बी येऊ द्या की. तेव्हा आता मीरा आणि सत्या इकडे देवळाकडे आलेले असतात. त्याच वेळेस तिथे राजवीर मुलांबरोबर खेळताना दिसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ते बघ ते बघ छोटा राजवीर खेळतोय. तेव्हा लगेच आता समोरून एक काका आलेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, जा तू राजवीर बरोबर खेळ, मी तोपर्यंत त्या काक काकांशी गप्पा मारतो. असे म्हणून सत्या आता त्या काकांबरोबर तिथेच बसून गप्पा मारू लागतो. तर इकडे मीरा राजवीरकडे येते. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, अरे माझी मावशी आली, आता मला नाही खेळायचे, तुम्ही घरी जा बरं. सर्व मुलं आता घरी निघून जातात. तेव्हा मीरा म्हणू लागते, राजवीर असं का करतोस तू, का काढून दिलं त्या मुलांना? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, अगं त्यांना जायचंच होतं, त्यांना खेळायचं नव्हतंच, त्यांना अभ्यास करायचा आहे, पण मी बळच त्यांना खेळायला लावलं होतं, आता मला तुझ्याबरोबर खेळायचं आहे. आता मीरा आणि राजवीर इथे बॅट बॉल खेळू लागतात. तेव्हा लगेच आता मीराचा नंबर झाल्यानंतर आता राजवीर बॉल फेकत असतो. त्याच वेळेस आता बॉल खूपच लांब जातो. तेव्हा राजवीर आता बॉल पाठोपाठ धावत असतो, तर मीराही त्याच्या पाठोपाठ धावत असते. तर इकडे बॉल आता तलावाच्या जवळ आलेला असतो. तेव्हा लगेच आता तो बॉल पाण्यात पडतो. तेव्हा लगेच राजवीर त्या पाण्यात उडी मारणार, तेच मीरा त्याला पकडते आणि म्हणू लागते, राजवीर काय करतोयस तू, अरे पाणी खूप खोल आहे. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, माझ्या मावशीने दिलेला आहे तो बॉल मला, नाही नाही मला माझा बॉल लागतोय, मी ना पटकन पाण्यात उडी मारतो आणि बॉल घेऊन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं नाही करायचं, पाण्याजवळ हट्टीपणा चांगला नसतो राजवीर बाळा, हे बघ पाणी खूप खोल आहे की नाही, आणि आपण फोन करून तुझ्या मावशीला नवीन बॉल आणायला सांगू. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, नाही नाही मला हाच बॉल लागतोय. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हा बॉल काढायला गेल्यावर कसा मला वरती येता येईल राजवीर बाळा, तूच सांग बरं. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मग तू माझा पाय धरून राहा, मी घेऊन येतो बॉल पटकन पाण्यात जाऊन.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही राजवीर, असा हट्टीपणा करू नको बरं. तेव्हा राजवीर लगेच तिथेच रुसून बसतो आणि म्हणू लागतो, मला हाच बॉल हवा आहे मावशी, नाहीतर मी घरीच जाणार नाही, मी इथेच रुसून बसणार आहे आणि जेवणार पण नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता काय करू मी? त्याच वेळेस मीराचं लक्ष जातं, तिथे एक समोरच मोठंसं लाकूड पडलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांब एक मिनटं, इथेच बसून राहा. मीरा पटकन ते लांब असं लाकूड घेऊन येते आणि राजवीरला म्हणू लागते, आता थांब, मी याने बॉल काढते. असे म्हणून आता ती काठी जोरजोरात बॉलकडे मारत तो बॉल इकडे येईल असं पाणी ती हलवत असते. आता मात्र मीरा सारखी जोरजोरात ती काठी पाण्यात आपटवत असते. बॉल हळूहळू येत असतो, पण त्याच वेळेस मीराचा हात तिथे असणाऱ्या लाकडावरनं सटकतो आणि मीरा धपकन पाण्यात पडते. आता मात्र राजवीर खूपच घाबरतो. तर इकडे रवी हा फोनवरती श्रेयाने त्याचा जो व्हिडिओ पाठवलेला असतो तो सारखा सारखा बघत असतो आणि म्हणत असतो, अरे बापरे, म्हणजे हिला कसं सांगू मी तो मुलगा मीच आहे म्हणून. नाही नाही नाही, काय करू मी आता, हिच्याशी मैत्री तोडू का? नको नको, पण खरंच खूप लकीली आमची मैत्री खूप भारी झाली या. जेव्हापासून तिने माझे पदार्थ ऑर्डर करायला सुरुवात केली तेव्हापासून खरंच माझ्या पदार्थांचा खूपच खप वाढला आहे आणि सगळं काही हॉटेलमध्ये छान चालू आहे. मग हिच्याशी मैत्री तोडायला पाहिजे का? नाही नाही नाही, हिच्याशी तर मैत्री जोडायला पाहिजे, त्यामुळे मला काहीतरी करावंच लागेल. आता लगेच रवी आपल्या डोक्याला रक्त लावल्याचं नाटक करतो आणि पट्टी बांधतो. आता जणू काही त्याला खूपच मारलं आहे असं तो आता ॲक्टिंग करू लागतो आणि स्वतःचे फोटो काढू लागतो. त्याच वेळेस आता लगेच फोटो काढून होताच तो लगेच श्रेयाला फोन लावतो. तर इकडे श्रेया फोन उचलताच म्हणू लागते, हा शेफ बोल, काय झालं? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं तू ज्या मुलाचा व्हिडिओ पाठवला होता ना त्याला खूप बेदम मारला मी, खूप मारलं मी त्याला. तेव्हा श्रेया म्हणू लागते, काय? अरे बापरे, तो भेटला तुला? मूर्ख महामूर्ख तो मुलगा. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय म्हणतेस तू? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, हो त्याला ना काही भागच नाही आहे डोक्याचा, काही कळतच नाही मुलींबरोबर कसं वागावं काय वागावं. बरं झालं, कितीक मारलं तू त्याला? तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे बापरे, खूप मारलं आहे, खूप फायटिंग झाली तिकडं, खूप डेंजर हा, खूप मारलं मी त्याला. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अरे मला बोलवायला पाहिजे होतं ना तू. तेव्हा रवी म्हणू लागतो, तुला कशाला, मी तुला फोटो पाठवले ना, फोटो बघ. आता लगेच श्रेया पटकन आपल्या मोबाईलमध्ये फोटो बघू लागते. आता मात्र रवीला खूपच लागलेलं आहे असं तिला दिसू लागतं. तेव्हा लगेच आता रवीला ती म्हणू लागते, अरे बापरे, किती मारले तू त्याला, खरंच खूप thank you thank you हा, असे म्हणून आता फोन ठेवते. तर इकडे राजवीर धावतच सत्याकडे निघालेला असतो. मीरा आता जोरजोरात पाण्यात गटंगळ्या खाऊ लागते. आता ती सत्यजितला आवाज देत असते. त्याच वेळेस राजवीर धावत सत्याकडे येतो आणि सत्याला म्हणू लागतो, सत्य काका, सत्य काका, पटकन ये, मावशी पाण्यात पडली धपकन. आता मात्र सत्याही घाबरतो आणि म्हणू लागतो, कुठे? तेव्हा राजवीर आता त्याला इकडे तलावाकडे घेऊन येत असतो. सत्याही आता धावत धावत तलावाजवळ आलेला असतो. आता मात्र सत्या खूपच घाबरतो. तो जोरजोरात धूमकेतूला आवाज देऊ लागतो, पण मात्र धूमकेतू कुठेही दिसत नाही. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्याने मीराला पाण्यातून वर काढलेलं असतं. आता मात्र मीरा बेशुद्ध झालेली असते. सत्या खूप घाबरलेला असतो. तो जोरजोरात मीराचं पोट दाबू लागतो. आता मात्र मीराच्या तोंडातून पाणी बाहेर येतं. तेव्हा आता मीरा शुद्धीवरती आलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू किती घाबरवलंस, मला वाटलं तू मेली बेली की काय. आता मात्र लगेच मीरा पटकन सत्याला मिठी मारते. आता सत्याही मीराला मिठी मारतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.